लोकसभा निवडणुकांची घोषणा. देशात एकोणीस एप्रिल ते एक जून पर्यंत सात टप्प्यांमध्ये होणार मतदान. चार जूनला महानिकाल. महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये लोकसभेसाठी मतदान. एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे रोजी रणधुमाळी. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज जागा वाटपाच्या चर्चेसाठी दिल्लीला जाण्याची शक्यता. महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. rahul gandhi ंच्या न्याययात्रेचा शिवतीर्थावर होणार समारोप. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह मविआचे दिग्गज नेते राहणार उपस्थित. मनोज जरांगे पाटील आणि अशोक चव्हाण यांच्यामध्ये दीड तास चर्चा, तर आंदोलनस्थळी एकाच खोलीमध्ये दोघांमध्ये मराठा आरक्षणावर झाली चर्चा. ठाकरे गटाचे आमदार आमशा पाडवी शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा, तर आज मुंबईमध्ये पक्षप्रवेश होण्याची शक्यता. इंदापूरमध्ये गोळीबारानं खळबळ. जगदंबा हॉटेलमध्ये एकाची गोळ्या झाडून हत्या, तर पूर्व वैमनस्यातून हत्या केल्याचा अंदाज. दुरुस्तीच्या कामासाठी आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, तर सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष सेवा.